आजचा दिवस म्हणजे महाराष्ट्राच्या इतिहासातील काळा दिवस म्हणून बघितला जाईल. महाराष्ट्राच्या चांदा ते बांदापर्यंत ज्यांनी कार्यकर्त्यांचा मोठ्या प्रमाणात संग्रह केला, ज्यांच्या आपल्या कामाच्या शैलीने हजारो कार्यकर्त्यांना नेते घडवलं, विविध पदांवर काम करण्याची संधी दिली, असे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांचं निधनाची बातमी धक्का देऊन गेली. अजूनही त्या गोष्टीवरती विश्वास बसत नाही का दादा आपल्यात नाही. दादांच्या एक वेगळी लकब कामाची होती, राहणीमान वेगळं होतं. कार्यकर्त्यांमध्ये आज मी सुद्धा माझ्या राजकीय जीवनामध्ये राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसमध्ये काम करताना दादांच्या नेहमी जवळून संपर्कात आलो. दादांची जनता दरबाराची पद्धत असेल, कार्यकर्त्यांचं जागेवरती काम करण्याची पद्धत असेल, प्रशासनावरती असलेली पकड असेल, या गोष्टीमुळे दादांनी एक दादाचं वेगळंपण महाराष्ट्रामध्ये ठेवलं होतं. ज्यावेळेस मी आमदार होऊन दादांच्या आशीर्वादाला गेलो तर दादांनी आनंद व्यक्त केला होता का माझा एक कार्यकर्ता आमदार झाला याचा मला आनंद आहे. वेळोवेळी दादांचं मार्गदर्शन घेत होतो, दादांचं मार्गदर्शन अधिवेशनाच्या कालावधीमध्ये मिळत होतं. आवर्जून मला भेटल्यानंतर काही सूचना दादा देत होते. पण आज खरंच माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना घडवणारे दादा आज गेले याच्यावरती खरंच विश्वास ठेवणं अवघड जाते आणि अतिशय जड अंतकरणाने मनाने आज खरंच महाराष्ट्राची एक मोठी हानी झाली असं या निमित्ताने मी म्हणत. दादांच्या जाण्याने आज जो काही महाराष्ट्र पोरका झालाय तो निश्चितच त्यांच्या कुटुंबावरती आज मोठी आघात झालाय. संगमनेर तालुक्याच्या वतीने आदरणीय दादांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. माझ्या खताळ परिवाराच्या वतीने दादांना श्रद्धांजली वाहतो. ओम शांती.